दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ये ना काय विचार, आमचे प्रवक्ते त्यांच्याबद्दल बोल. ये ना काय विचार, आमचे प्रवक्ते त्यांच्याबद्दल बोल.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नेते मंडळी एकमेकांवर जोरदार टीका करताय. या टीकेदरम्यान अनेक जण एकमेकांवर आरोप प्रत्यारोप देखील करताय. त्यातच Nashik मध्ये 800 कोटी रुपयांचा भूसंपादन घोटाळा झाले असल्याचे वक्तव्य 2 दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी केले होते. काय म्हणाले होते संजय राऊत, पाहूयात.
Nashik मधल्या आपल्या मर्जीतल्या बिल्डरांवर भूसंपादनाच्या नावाखाली 800 कोटी रुपयांची कशी खैरात केली आणि हे पैसे 800 कोटी बिल्डरांच्या माध्यमातून कोणाकडे गेले या संदर्भात विस्तृत तक्रार मी करतो आहे.
या वक्तव्यावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी दिलेल्या या प्रत्युत्तरामुळे सर्वत्र एकच हशा पिकलाय. काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पाहूयात.
अरे बाबा,
800 कोटी रुपयाचा नगर विकास विभागामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला.
अरे बाबा, खिचडी चोर, कपंत्रावाला चोर, ये ना काय विचार, आमचे प्रवक्ते त्यांच्याबद्दल बोल. ये ना काय विचार, आमचे प्रवक्ते त्यांच्याबद्दल बोल.
दरम्यान खिचडी घोटाळा, पत्राचाळ घोटाळा करणाऱ्यांवर काय बोलणार, संजय राऊत यांच्या आरोपांना आमचे प्रवक्ते उत्तर देतील असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. Bureau report, Daksh news, Nashik.